नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Nagpur Junction ते भुसावळ जंक्शन दररोज धावणाऱ्या एकूण नऊ रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार आठशे साठ gitanjali express ही रेल्वे Nagpur Junction ह्या रेल्वे स्टेशनहून सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर एक वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला S L R D, general, S L, P C, three E, three A, two A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Wardha junction, Badnera junction, Akola junction, Shegaon, Malkapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार चाळीस maharashtra express ही रेल्वे Nagpur Junction ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण सात तास लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, three A, two A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Ajni, Tuljapur, Wardha junction, Pulgaon, Dhamangaon, Chandur, Badnera junction, Murtizapur junction, Akola junction, Shegaon, Jalamb junction, Nandura, Malkapur, Bodwad, Varangaon इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अठरा झिरो तीस Mumbai L T T express ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. एकूण सहा तास आणि पंचेचाळीस मिनिट ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतो. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R D general, S L three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Ajni, Wardha junction, Pulgaon, Dhamangaon, Chandur, Badnera junction, Murtizapur junction, Akola junction, Shegaon, Nandura, Malkapur, Bodwad इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तेव्हा पूर्ण करते. आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार आठशे दहा Howrah Mumbai C S M T mail ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी दोन वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R D general, S L P C three E, three A, two A, one A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Sevagram junction, Wardha junction, Pulgaon, Dhamangaon, Badnera junction, Murtizapur junction, Akola junction, Shegaon, Jalamb junction, Nandura, Malkapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत.
गाडी नंबर बारा हजार एकशे तीस azad hind express ही रेल्वे नागपूर जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R D general, S L, P C, three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Wardha junction, Badnera junction, Akola junction, Shegaon, Malkapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. मित्रांनो, आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे सहा विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे नागपूर जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि पाच मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, one A, two A, three A, three E, S L आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Ajni, Wardha junction, Pulgaon, Dhamangaon, Chandur, Badnera junction, Murtijapur junction, Akola junction, Shegaon, Nandura आणि मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आता आपण सातव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार आठशे चौतीस अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे नागपूर जंक्शन येथून संध्याकाळी सात वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण सहा तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R D, general, S L, P C, three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Wardha junction, Dhamangaon, Chandur, Badnera junction, Murtizapur junction, Akola junction, Shegaon, Nandura आणि मलकापूर इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आता आपण आठव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार दोनशे नव्वद Mumbai C S M T Duronto express ही रेल्वे Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री एक वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण चार तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला one A, two A, three A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक दुरांतो एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे बडनेरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आता आपण नवव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे चाळीस सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री तीन वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण सहा तास आणि पंचवीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, two A, three E, S L आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
Nagpur Junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Ajni, Sindhi, Wardha junction, Pulgaon, Dhamangaon, Chandur, Badnera junction, Murtizapur junction, Akola junction, Shegaon, Nandura आणि मलकापूर या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. Nagpur Junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एन जी पी आणि भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे बी एस एल. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या समोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.